धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशन अध्यक्षपदी शिवाजीराव पवार तर उपाध्यक्षपदी सौ संगीता बदाने यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी 4 वाजता धुळे शहरातील धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्थेच्या कार्यालयात अध्यक्ष व उपाध्यक्ष निवड प्रक्रिया राबविण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून शेखर साडी, अमोल इंडाईत, नवनीत गोसावी, निलेश महाले यांनी निवडणूक प्रक्रियेचे कामकाज पाहिले. तर यावेळी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी अध्यक्षपदासाठी शिवाजीराव बाबूराव पवार यांचा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्यात आला. तर यासाठी सूचक म्हणून देवीदास मराठे तर अनुमोदक म्हणून सागर देसले होते. तर उपाध्यक्षपदासाठी सौ संगीता सुरेश बदाने यांना सूचक म्हणून अशोक पाटील तर अनुमोदक म्हणून किशोर चव्हाण हे होते. तर यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून शेखर साडी यांनी कामकाज पाहिले. तर यावेळी शेखर साडी यांनी धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी शिवाजीराव पवार तर उपाध्यक्षपदी सौ संगीता बदाने यांचा एकमेव प्रत्येकी एकमेव अर्ज आल्याने त्यांना बिनविरोध निवड घोषित करण्यात आले. तर यावेळेस सर्व संचालक मंडळ यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष शिवाजीराव पवार व उपाध्यक्ष सौ संगीता बदाने यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व सत्कार देखील करण्यात आला.
कालावधी 4/10 ते 4/20 असा होता. सदर कालावधीमध्ये अध्यक्षपदासाठी पवार शिवाजीराव बाबूराव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. तसेच उपाध्यक्ष पदासाठी सौ भदाणे संगीता सुरेश यांचा एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. सदरचे नामनिर्देशन पत्र छाननी आणि ती वैध असल्याचे जाहीर करीत आहे. मगासाठी थांबायचे इच्छा आहे. धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशन मर्यादित, धुळे तालुका, जिल्हा धुळे या संस्थेच्या नवनिर्वाचित संचालकांमधून अध्यक्ष पदासाठी पवार शिवाजीराव बाबूराव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने श्री पवार शिवाजीराव बाबूराव हे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करीत आहे. तसेच उपाध्यक्षपदासाठी सौ भदाणे संगीता सुरेश यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सौ भदाणे संगीता सुरेश हे बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करीत आहे.
पहिले मजूर फेडरेशन.
धुळे मजूर फेडरेशनाचे सन्मान्य नवीन अध्यक्ष श्री शिवादादा पवार यांची आज सर्व साधारण सभेमध्ये निवड झाली. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. बिनविरोध.
संगीता
संगीताताई भदाणे यांना उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली.
धुळे जिल्हा मजूर फेडरेशनच्या 2023-24च्या चुरशीच्या लढतीत आमचे नेते आदरणीय शिवादादा पवार हे चांगल्या मतांनी विजयी झाले. त्यानंतर त्यांचं सर्वानुमते, सर्व डायरेक्टरांच्या मते त्यांना बिनविरोध त्यांची आज चेअरमन म्हणून निवड झाली. या सगळ्या यशामागे आमचे नेते बाबासाहेब राजवर्धन कदमबांडे, तसेच अमरीशभाई पटेल, शिवाजीराव दैते, जयकुमार भाऊ रावल व सर्व जे सभासद होते त्या सर्वांचं मेहनत, अपार मेहनत करून त्यांनी सगळ्यांनी त्यांना निवडून आणलं. तसंच आज दुग्ध शर्करा आयोग हे दादांना आज भारतीय जनता पार्टीचं धुळे जिल्ह्याचं उपाध्यक्षपद पण मिळालं आहे. त्याबद्दल आमच्या सर्व मजूर फेडरेशनकडनं दादासाहेबांचं आम्ही अभिनंदन करतो.
तसेच
सभापती सौ संगीताताई भदाणे यांची पण आमच्या मजूर फेडरेशनला उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यांचं पण आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे तसंच धुळे महानगरपालिकेतर्फे दोघींचं आम्ही अभिनंदन.